बघू शकता मित्रमैत्रिणींनो, आपलं फोडणीचं वरण किती छान झालेलं आहे. रंग पण सुंदर आला आहे आणि चवीला पण सुंदर आलं आहे. तर मित्रमैत्रिणींनो, कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली फोडणीचं वरण, अगदी कमी वेळेत होणारं आणि चवीला पण भन्नाट लागणारं. तर बघू शकता तुम्ही, आता इथे मी वरण आणि भात असं तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये आणि त्या त्याच्यावर मी थोडंसं गाईचं तूप घालून घेतलेलं आहे. तर चवीला खूप छान लागतं, लहान मुलांसाठी, म्हाताऱ्या माणसांसाठी तर हे एकदम छान ऑप्शन आहे. तर चला आता आपण व्हिडिओला, रेसिपीला सुरुवात. इथे मी तूरडाळ घेतलेली आहे एक वाटी, बघू शकता तुम्ही. आणि ही आपली पंढरपुरी तूरडाळ असते ना, ती घेतलेली आहे मी. तर आता इथे आपल्याला तूरडाळ पाच ते दहा मिनटं भिजत घालायची आहे आणि मी भिजून घेतल्यानंतर मग इथे मी कुकरला छान अशी शिजून घेतलेली आहे. तर मी तो व्हिडिओ काय दाखवला नाही तुम्हाला, मी डायरेक्ट शिजलेली डाळ दाखवली आहे. तर इथे मी दोन शिट्ट्या करून घेतल्या आहे कुकरच्या, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर मी दहा पंधरा मिनटं छान भिजून घेतल्यानंतर मग कुकरला लावली आणि आता आपण फोडणीसाठी बघणार आहोत. इथे मी दोन मिरच्या कट केल्या, एक टोमॅटो कट केला आहे, लसूण ठेचून घेतला आहे आणि पाच सात कढीपत्त्याचे पानं घेतले. तर आपण आता फोडणीची तयारी करणार आहोत. तर आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर बघू शकता आता इथे मी कढई घेतली. कढईमध्ये सुरुवातीला मी टोमॅटो घालून घेणार आहे, कारण टोमॅटोमध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे मग आपल्याला टोमॅटो थोडंसं व्यवस्थित कोरडा करून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळेत होतं आणि लहान मुलांसाठी, म्हाताऱ्या माणसांसाठी खूप छान असतं हे फोडणीचं वरण. तर माझ्या मुलांना खायचं होतं म्हणून मग मी बनवलं ते फोडणीचं वरण. तर मी नेहमी करत असते. तर आता इथे आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तर इत इथे पाणी आपलं छान निघून गेलं टोमॅटोमधलं. तर आता इथे मी एक चमचा तेल घालून घेतलेले आहे. तेल घातल्यानंतर छान असं गरम झाल्यावर त्यात आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे आणि मिरची घालून घ्यायची आहे आणि त्याची छान अशी आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता इथे मी एक चमचा थोडंसं जिरं घेतलेलं आहे, ते पण आपण फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. आणि इथे थोडंसं राई घेतली, तर राई तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण वरणमध्ये राई छान लागते आणि तुम्ही मेथीसुद्धा घालू शकता. तर बघू शकता आता इथे आपली छान अशी फोडणी तयार झालेली आहे मित्रमैत्रिणींनो. इथे थोडंसं हिंग घेतलं आहे मी, तर हिंग पण घातल्यामुळे फोडणी वरणाची चव खूप छान येते. इथे थोडीशी हळद घालून घेणार आहोत आपण. तर फोडणीचं वरण करायला सोपं आणि चवीला तसंच भन्नाट येतं, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे आपण छान अशी त्याची फोडणी तयार करून घेणार आहोत आणि इथे आपण थोडे थोडे करून असं द शिजलेली डाळ आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायची. एकदम पण टाकू शकता तुम्ही. आता इथे मी थोडंसं करून घालून घेतलं आधी आणि मग नंतर आपल्याला पूर्ण कुकरमधली डाळ आपल्याला फोडणी छान करून घ्यायची त्याची. तर बघू शकता तुम्ही आता इथे आपलं वरण छान असं उकळतंय आणि मग आपल्याला त्यात मीठ घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला मीठ चवीप्रमाणे घालायचे, तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते. तरी आता खूप सुंदर लागतं हे वरण. तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर तूप टाकून खाऊ शकता. तर आता इथे आपल्याला पाच ते सात मिनटं छान असं उकळून घ्यायचे आणि उकळून घेतल्यानंतर मग ते आपल्याला चवीला पण खूप छान येतं. तर बघू शकता आता इथे आपण छान अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही फोडणीमध्ये पण कोथिंबीर घालू शकता, पण वरून घातली ना तर कोथिंबीरची चव खूप छान येते मित्रमैत्रिणींनो. तर बघू शकता असं छानपैकी आपलं वरण उकळतंय आणि आता इथे आपलं वरण करून तयार आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो.